नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महात्मा गांधींवर पाच ओळींचे धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋतुजा साबळे आहे आणि मी इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. आज आपण इथे सर्वजण तीस जानेवारी या दिवशी हुतात्मा दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ म्हणून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महात्मा गांधी हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी शांततापूर्ण आणि अहिंसक पद्धतीने ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. त्यांनी स्वदेशीचा प्रचार करून विदेशी वस्तूंना विरोध केला. नैतिकता, सत्य आणि लोकशाही आचरणावर त्यांची अतूट निष्ठा होती. अशा या महान नेत्याला मी कोटी कोटी अभिवादन करते आणि माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.